आता आम्ही कुठं जाऊ आणि तिथं धिंगाणा नाही होणार असं कधी झालेलं आहे का? तर कशी आपली हॅशटॅगवाली पब्लिक. तर आपण चाललो तो पुढच्या लोकेशनवर. पहिल्या लोकेशनवरचा व्हिडिओ जर नसेल पाहिला तर तो पाहून घ्या. अजून लोकेशनवर तर पोहोचलो नव्हतो, हे पोरं तर मधातच बसले होते हो खायला. दोन पोळ्या त्याच्यात बारा जण आणि असे खाऊ राहिले जस का चार पाच वर्षापासून उपाशीचे. आणि याला खायला कोणीच नाही दिलं वाटतं. असं वाटत होतं की आता हे डब्बे पण सोडित नाही, डब्बे पण खाऊन घेणार. आणि आता पोहोचलो होतो लोकेशनवर. ही जागा बघून तुम्हाला कळलंच असेल का हे म्हैसमाळे म्हणून. वेळ न घालता आम्ही लगेच दर्शन केले आणि लगेच म्हैसमाळच्या मेन स्पॉटवर गेलो. इथं पण भलती गर्दी होती हो. इथं पोहोचल्यावर बर्थडे बॉयनी सगळ्यांना कंस खाऊ घातले. बर्थडे बॉय कंस खातो तोपर्यंत तुम्ही साईडचा व्ह्यू पहा. इथं रील बनवायला गेलो आणि हे दोघं डायरेक्टच खाली चालले होते. थोड्याच वेळात सगळे इथं फोटो बिटो काढले. इथं सगळ्यांनी एक ग्रुप फोटो काढला. आणि हे आमचा फोटोग्राफर आहे बरं का. ज्या रीलसाठी इतकं झटत होतं ती रील झाली हो फायनली. दोन अडीच घंटे तिथंच धिंगाणा घातला. मग तिथून सरळ घराकडे निघालो.
घरी आल्यावर सगळ्यांना लागलेल्या होत्या भुका.
मग आम्ही सगळे आलो हॉटेल मेजवानीमध्ये आणि हा खर्च सगळा बर्थडे बॉयनी केला. आणि मग सगळ्यांनी तिथं ओके मध्ये जेवण केले. तिथून पुढे आल्यावर आम्ही एक केक घेतला आणि बर्थडे सेलिब्रेशनच्या टायमाला असं काहीतरी झालं, तुम्हीच बघा. आणि लगेच इथं बर्थडे सेलिब्रेशन सुरू झालं. आम्ही आता बर्थडे सेलिब्रेट करतो, तुम्ही आता व्हिडिओला लाईक करा.